Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण वक्तव्य केलेलं होतं चेंकाळणे याविषयी मुक्ताईनगर येथील शिवसेनेचे आणि भाजपाचे काही कार्यकर्त्यांनी आपल्या विरोधामध्ये आंदोलन केलेलं आहे. त्याबाबत काय सांगणार दादासाहेब आपण?
मला वाटतं जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही भाजपने किंवा शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे, रुपालीताई चाकणकर यांना मी चेकाळल्यासारखं बोललं तसं बोललो. चेकाळणे या शब्दाचा अर्थ असा आहे, गुगलवर जरा जाऊन पहा, महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठीचे अर्थ समजत नसतील तर मला वाटतं यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे. रुपालीताईंचा उल्लेख मी काल करताना रुपालीताई असा 13 वेळा उल्लेख केला, म्हणजे अनुल्लेख केला नाही, 13 वेळा उल्लेख केला आणि 2 वेळा सांगितले चेकाळल्यासारखं बोलतायत. गुगलवर जा, मराठीचं भाषांतर बघा. चेकाळणे याचा अर्थ आवेश येणे, बेफाम होणे, भडकणे किंवा चेकाळणे या शब्दाचा मराठी अर्थ जर म्हटला तर खवळणे, चिडणे किंवा संतापणे असा होतो. हे जाऊन बघा जरा गुगलवर. मी मराठी लहानपणापासून शिकलेलो आहे, त्यामुळे मराठीविषयी मला ज्ञान आहे. पण अर्ध्या हडकुंडामुळे पिवळे झालेले लोक तिकडून आदेश आला की याचा अर्थबिर्थ न पाहता फक्त नाथाभाऊच्या विरोधात आकाशानं आंदोलन करणं किंवा यांना पुढे पंचायत समितीला तिकीट मिळालं पाहिजे, नेत्यांसमोर चमचेगिरी करता आली पाहिजे. आणि आंदोलन कोण करतायत? रावेरला, भुसावळला, जळगावला, आपल्या या ठिकाणी पाहिलं तर ज्यांना लहानपणी मी माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायलं पाजलं आणि ते माझ्या हातून बाटलीनं दूध पिऊन मोठे झाले, ज्यांना मी मोठं केलं, असे कार्यकर्ते आज या ठिकाणी आंदोलन करताय. मला यांची कीव येते. हे बसले कुणाच्यामुळे, कुणाच्या कृपामुळे, कुणाच्या मदतीमुळे, कुणाच्या आशीर्वादामुळे? कुणी आमदार झाला असेल, कुणी सभापती झाला असेल, कुणी जिल्हा परिषदला गेला असेल, कुणी ग्रामपंचायतला झाला असेल, त्या कालखंडामध्ये नाथाभाऊने पुरेपूर मदत केली. पार्टीच्या मदतीनं हे मोठे झाले असेल, पण नाथाभाऊची मदत मोठी होती. आणि आज माझ्याच हातून बाटलीनं दूध पिणारे हे माझेच चेले आज माझ्याविरुद्ध आंदोलन करायला लागलेले, याचं मला दुःख आहे. जरा त्यांनी मागचे दिवस आठवावे, नाथाभाऊच्या बरोबर कशा रीतीने राहत होते, कसे माझे चमचेगिरी चाटुगिरी करत होते, जरा लक्षात घ्या. आणि मग आंदोलनाच्या संदर्भात जरा चिंतन करा की या चेकाळलेला शब्द कशाला म्हणतात. एवढी जर अक्कल नसेल तर कुणीही सांगतो ना आपण आंदोलन करावं, याचा अर्थ असा नाही.
ताईंचा मी आदरानंच 13 वेळा उल्लेख केलेला आहे. रुपाली ताई इथं माझ्या फार्म हाऊसला येऊन गेलेल्या आहेत, माझ्याकडं त्या जेवण करून गेलेल्या आहेत. ज्यावेळेस त्या होत्या माझ्या मुलीसारख्याच आहे. मी काही याच्यासाठी न बोललेलं कुठे महिलांचा हे केला, आदर केला, अनादर केला नाही. तुमच्या बुद्धीची क्यू करावी वाटते की या शब्दाचा तुम्ही अर्थ वेगळा केला, कारण तुमची बुद्धी त्याच दृष्टीनं चालते. लोढाच्या विरुद्ध का आंदोलन केलं नाही? गिरीश महाजनांचं नाव लोढाने सरळ सरळ घेतलेलं आहे, त्याच्याविरुद्ध का नाही आंदोलन केलं की आम्ही गिरीश महाजनचा याला जोडे मारू असं का नाही केलं? याच वेळेस गिरीश सोमय्यांना नागडे उघडे फोटो दाखवले, त्यावेळेस का आंदोलन केलं नाही? मग त्यावेळेसच आता तो जयकुमार गोरेनं सगळा उघडा नंगा फोटो टाकला होता, त्यावेळेस का आंदोलन केलं नाही? ज्यावेळेस आपला हा मंत्री यवतमाळचा, त्याने त्या ठिकाणी 2-4 बायकांच्या संदर्भातले संबंध प्रस्थापित केले, त्याबद्दल का तुम्ही बोलले नाही? कारण हे याच्यात बोलणार नाही आहे, ते या विशेष फक्त बोलण्यासाठी आहे. चेकाने या विषयाचा अर्थ जरा समजून घ्या आणि माझ्या बाळांनो जरा नीट वटणीवर या, नाथाभाऊचे दिवस आठवा. आज या संदर्भामध्ये हे करणं किती चुकीचं आहे जरा याचं चिंतन करा. अरे तुम्ही माझेच बाळा होते, रोज माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायचे, आता जरा मोठे झाले, एवढाच प्रश्न आहे. आता लोढाच्या विरुद्ध आंदोलन करा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.